तो चार किलोमीटरचा जो रस्ता आहे ना उभा, ते आपल्या ठरल्याप्रमाणे पंचवीस फुटाची त्याची वेट जी आहे म्हणजे रुंदी, ते वरपासून खालपर्यंत मापदंडामध्ये सरळ मोकळे करून घ्यायचे. मग तिथं कोणी असू द्या, कोणाचंही अतिक्रमण ठेवायचं, सिंगल नाही ठेवायचं. कारण आपण बघा हे म्हणतात ते बरोबर आहे, न्याय सगळ्यांना सारखा व्हायलाच पाहिजे. मग तो गरीब असू द्या, तो पैशावाला असू द्या, नाहीतर कोण मोठा माणूस असू द्या.
दादा एक मिनिट.
हा.
दादा वाद काय आमचं तुमच्या लक्षात आलं का? रस्त्याचं तर आहेच, त्याच्यावरती रात्री जे यांनी केलं त्याच्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत.
हो
रात्री काय केलं या लोकांनी, काय झालं?
विचारा यांना, यांना विचारा.
शरद दादा, एक मिनिट मी सांगतो तुम्हाला.
एक मिनिट थांबा.
या सगळ्या गोष्टीला या सगळ्या गोष्टीला वेगळं वळणाचं काम केलंय.
काय झालं? हा, काय झालं सांग ना.
संतोष उकडे नावाचा माणूस आहे, त्या माणसाने तिथं आला.
हा हा
आता सर्कल भाऊसाहेब होते, तलाठी होते, त्या ठिकाणी सगळे होते. याच्याकडे कोणत्या प्रकारचे शासकीय पद नसताना त्यांनी आता आम्ही सगळ्यांनी एवढं श- दो- दोन पाचशे लोकांनी सगळ्यांनी मिळून हे केले. त्यांनी तो रस्ता काढण्याचा प्रयत्न केला, काढण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्याला अडवायला लागलो. आम्ही म्हणले, रस्ता चालू करायचा नाही, आम्हाला काहीतरी गोष्टी सूक्ष्म मोक्ष त्याविषयी रस्ता चालू करायचा नाही. त्यांनी डायरेक्ट तिथं तिथल्या आमच्या स्थायिक लोकांना सगळ्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केलाय.
आम्हाला सगळ्यात दमदाटी केली.
आमचा सगळ्यांचा हाच प्रश्न आहे का तो माणूस होय गावातला कोणता हे नाही, काय नाही, काय नाही, सगळ्यांचा लोकांचा तोच प्रश्न आहे.
त्यांनी दमदाटी करायचा संबंध काय?
तुम्ही तो समजून घ्या फक्त. आम्हाला ते म्हणायचं तो संतोष उक्कडे जो माणूस आहे त्याला बोलून तर घ्या,
त्याचा अधिकारच काय दा- दमदाटी त्याच्यासाठी आम्ही
त्याला इथं
त्याला इथं
जमलेलो आहे.
बोलून त्याला त्या जाब विचारणं काय?
बोलून घ्या. त्यांनी दमदाटी केली.
आणि आता ते सरपंच काय विचारा.
काय काय झालं काल? एक
हे
तुम्ही
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ऐक ऐक ऐका,
तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे या ताई.
मंडल मंडल अधिकारी पण काय काय झालं का?
हा सर, काल विषय असा होता, रविवारी अ, सगळं दळणवळण बंद झालं होतं, त्याच्यामुळं जो रस्ता खुला आहे, रात्री सगळ्यांची चर्चा झाली वरतीची.
एक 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 एक
ठीक आहे म्हणले, हे मोजण्याचे विषय होतील आपले, पण तोपर्यंत हे दळणवळण सुरू करा. जे चर खांडले त्याच्याप्रमाणे पहिल्यांदा एक चर आम्ही गाडला, मी होतो, सरपंच मॅडम होते.
मी बोलू का सर? पॉइंट एक मिनिट प्लीज.
ऐ- ऐका ना, दोन मिनिटं ताई, ताई दोन मिनिटं.
ऐकून ऐकून मग तुम्ही बोला,
अ, व- वस्तीनं विरोध केला, मग ते काम थांबवलं, आम्ही निघून आलो रात्री.
बरं ठीक आहे, मी बोलू.
बोलताय.
रात्रीचे कुठले कामं चालतात मला सांगा बघू. मला काय म्हणते, एक मिनिट मला बोलू, मला बोलू द्या प्लीज.
अहो ताई, दोन दोन ऐ- ऐका ऐका ऐका. नाही नाही, मी मी तसं म्हणून सांगतो, रात्रीचे नाही अपरात्रीचे पण कामं चालते. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती म्हणजे उद्या हा रस्ता बंद झाला त्यामध्ये बातम्या होत्या, सगळ्या येतात बातम्या, या कलेक्टर सरांपर्यंत पण जाते, दादांपर्यंत पण गेल्या सगळ्या, की तो रस्ता बंद झाला.
हो हो हो
मला सांगा, उद्या रात्री इमर्जन्सीमध्ये जर काही झालं, एखादी अँब्युलन्स जरी जायचं म्हटलं किंवा काय, हो का, होत नाही.
ठीक आहे. ओके ओके हो, कबूल मला, कबूल कबूल.
त्यामुळे मंडलाधिकारी रात्री येतो रस्ता बुजवायला. ऐका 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 ना, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. हो का, मंडलाधिकारी हा काय मंडल मंडलाधिकारी
एक मिनिट थांबा थांबा थांबा.
आई ऐका,
मंडलाधिकारी हा
साहेब साहेब
आम्हाला काय म्हणायचं,
दोन मिनिटं ऐकून घ्या ना,
यांच्याबाबत आमचं काहीच म्हणणं नाही.
संतोष
ऐका ना, दोन मिनिटं मला ऐकून घ्या, माझं पूर्ण होऊ द्या.
ते ऐका तो काय म्हणता, काय करू?
मंडलाधिकारी रात्री एकतर हे मंडलाधिकारी ओतूरचे, त्यांच्याकडे मूळ चार्ज ओतूरचा आहे. तुमच्या केंगलेराव साहेबांच्या आई वारल्यामुळे त्यांच्याकडे आता अतिरिक्त चार्ज आहे.
हा ते नाही येते.
ते या ठिकाणी आल्यानंतर ते साहजिकच कुणाची तरी मदत घेणार.
हा नवीन ते नवीन आहेत.
तो ते सरपंच तुम्हाला बोलले होते ते.
आमचा यांच्याशी आमचा यांच्याशी ना काहीच नाराजी नाही.
ऐका दोन मिनिटं ऐकून घ्या.
आमचा विषय काय फक्त
नाही, दोन मिनिट म्हणजे म्हणजे रात्री जर ताई ज्या म्हणतात ना, रात्री रात्रीचं जे आले ना, एक दोन माझं होऊन द्या.
ऐका ऐका थांबा ऐका. हो हो थांब ना, थांब सचिन दादा एक मिनिट,
दोन रात्री रात्रीचं आले,
सरांचं म्हणणं तर होऊ ना, काय तुमचं
सचिन एक मिनिट.
रात्रीचे आले म्हणजे
चाललंय? त्यांचं
अरे
त्यांचा पूर्ण रात्रीचे ते रात्रीचे रस्ता चालू करण्यासाठी आले.
हा अरे ऐका ते ऐक रे, तहसीलदार बोलतायत.
लोकांना हा, किती वाजता
ठीक आहे, मला काय म्हणायचंय दादा, एक मिनिट, ते आले बरोबर निवडून जातात. आता मी तुम्हाला प्रश्न विचार,
आता यांचं म्हणणं काय आलं, आम्ही फक्त त्या ठिकाणी अधिकारी म्हणून आलो, पण तिथं बाकी गावचे लोक कोण आली, कशी आली, कोणी दादागिरी करायचा प्रयत्न केला, हा त्यांच्या स्तरावरचा प्रश्न आम्हाला माहीत सुद्धा नाही. कुणाचं म्हणणं आहे?
मला काय म्हणायचं, फक्त
मंडल अधिकाऱ्याचं.
हा मग तेवढाच आम्हाला मुद्दा आहे.
कॉल करून कॉल करून एक आम्हाला कळवायला लागत होतं का आम्ही असं असं
काय ना, त्यांना बोलून
सरपंचांना
करणार आहे म्हणून.
हा त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे.
बोलवलं होतं तुम्ही?
हे यांनी रात्री तो
सरपंचांना बोलवलं
हा,
चोरून
ऐका ना ताई,
आम्हाला अधिकाऱ्यांबद्दल
हे रात्री हे
सरपंचांना बोलले होते का?
काहीच म्हणणे नाही आमचं.
रात्री चोरून गेले.
नाही, सरपंचांना फोन केला होता की?
मग तुम्ही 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 फोन का नाही केला हिला मग?
सरपंचाला
अहो ऐका, एक मिनिट एक मिनिट आता थांबा थांबा, दोन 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 मिनिटं ऐका.
एक नाही, अजिबात नाही. तुम्ही फोन का नाही केला हिला?
नाही मला मला आता कायद्याची भाषा
फोन
त्यांचं काय म्हणणं आहे?
दोन
काय म्हणणं आहे?
का केला नाही हिला?
दोन मिनिटं ऐका ऐका ऐका, दोन मिनिटं आता ऐका.
दादा थांबा, आम्हाला बोलू आता.
नाही दोन मिनिटं मी
नाही आता आम्हाला
ऐका ऐका थांबा,
तहसीलदार म्हणून सांगतो तुम्हाला.
एकदा बसलो फोन दिला आम्हाला.
ऐका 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 थांबा एक मिनिट. सरपंच ताई एक मिनिट,
त्यांना म्हणणे काय
एक मिनिट. तुम्हाला जो काय त्रास झालाय ऐका हो, ऐका. आता गाव पातळीवरच गाव आहे, गाव पातळीवर तुमचा सरपंच आहे. आता समजा त्या तिथं आल्या, समजा त्या तिथं काही काळापुरत्या आल्यानंतर त्या निघून गेल्या असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर? आणि नंतर मग तो कोण संतोष कोण काय आई नवी काय नाव
संतोष उकेडे.
पण मला काय म्हणायचं, आता सरपंच ताईंचं काम होतं आम्हाला कळवणं.
उकेडे, ऐका ना, तो आला तो त्याच्या शंभर टक्के सरपंच ताई आल्या निघून गेल्या, थांबल्या नाही, तर दुसरं कोण संतोष आला, तो दादागिरीच्या भाषेत बोलला.
हो ताई थांबा जरा.
आता माझं काय म्हणणं आहे, संतोष उकरडेसाठी आपण नंतर एक बैठक लावू, त्यावेळेला आपण त्याला बोलवून घेऊ.
नाही, आम्हाला आज त्याला बोलून जाब विचारणं जाब विचारायचं वाद त्या गोष्टीचा असल्यामुळे आज एवढी जमा झाली.
नाही नाही, नंतर नाही, आम्हाला आता. अहो दादा, आम्ही दिवसभर बसलोय इथं, दिवसभर बिन अन्न पाण्याचं दिवसभर बसलोय. कशासाठी बसलो बिन अन्न पाण्याचे?
आज त्यांनी कुठल्या कुठल्या अधिकाऱ्याने तिथं
जमणारच नाही आज त्यांना इथं
कोण आहे
येऊन
बोलवूनच घ्या.
कोण आहे संतोष उकडे? कोण आहे
इथं इथं आणून आणा त्यांना.
संतोष संतोष उकिडेमुळे सगळा प्रॉब्लेम तयार झाला.
कोण आहे?
हो एकदा तुम्ही आहे ना
संतोष संतोष उकिडे तिथं आला.
तुम्ही आहे ना मंडलाधिकारी आले म्हणजे मंडलाधिकारी त्या ह्याचे आले.
तो साहेब
आता त्यामध्ये आपल्याला जो आता ऐका ना,
साहेब ऐका ना, तुम्ही आले, महसूलचे सगळे आले, सरपंच आले, कोणाची काही तक्रार नाही. संतोष उकिडे कोणतं पद होतं म्हणून तो तिथे गेला आणि तो गेला तर गेला गेला तर गेला, लोकांना दम दिला.
आणि शिवाय दमदाटी करून
हे करायची गरज नव्हती ना.
ठीक आहे, ऐक एक मिनिट, एक मिनिट.
त्याला इथं समक्ष बोलवा.
आणि तो आहे ना, तो
त्यांनी कुठल्या अधिकाऱ्यांनी हे केलंय ना ते आम्हाला
तसे तुमच्या ऑफिसला बोलून घ्या त्याला, माहिती मिळेल आपल्याला.
दादा,
विचारायचं.
बोल ऑफिसला बोलून घ्या.
तो दुसरा तिसरा कोण नाही, तो महसूलचा एजंट आहे.
महसूलचा
हो, गावातली महसूलची सगळी कामं तो करतो.
आता मला देऊन तीनच महिने झाले, मग एजंट आता झाला तयार का आधीपासून आहे?
नाही, खूप आधीपासून झालेलं आहे,
मग तुम्ही त्याला रोखलं नाही का?
यांच्या अगोदरपासून येतो.
मी आले पण मी आलेलो तीन महिने झाले.
अगोदरपासून आहे,
यांना सुद्धा माहिती नसेल आज.
इथं संतोष उकिडेला बोलवणं आमची मागणी.
मला माहित नाही.
समधी आले
हा, इथं संतोष उकिडेला बोलून घेऊ.
कुठे त्याला पोलीस स्टेशनला बोलून घ्या.